नमस्कार मित्रांनो, मी माळाप्पा करे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक खास नवीन योजना सुरू झालेली आहे. मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेचं नाव आहे. या योजनेमध्ये आता सर्व शेतकऱ्यांना सौर कृषी पंप बसवता येणार आहेत. त्यासाठी नवीन ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. मागेल त्याला सौर कृषी पंप योजना या योजनेचा ऑनलाईन अर्ज व तसेच काही माहितीपूर्ण गोष्टी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. या योजनेमध्ये सर्व शेतकरी अर्ज करू शकतात. जर तुम्ही सर्वसाधारण वर्गामध्ये येत असाल तर तुम्हाला 10% एवढी रक्कम भरावी लागणार आहे. उरलेली जी रक्कम आहे ते शासन तुम्हाला अनुदानरूपी जमा करणार आहे. जर तुम्ही SC ST म्हणजेच अनुसूचित जाती जमातीमध्ये जर येत असाल तर तुम्हाला 5% एवढी रक्कम भरावी लागणार आहे. उरलेली जी रक्कम आहे ते शासन तुम्हाला अनुदानरूपी देणार आहे. या योजनेमध्ये शेतकऱ्यांना 3 HP पर्यंतचे पंप, 3 HP, 5 HP, 7 HP, sorry 7.5 HP पर्यंतचे पंप तुम्हाला मिळणार आहेत. सोबतच 5 वर्षाचे वॅरंटी देखील मिळणार आहे आणि यामध्ये शेतकऱ्यांना इन्शुरन्स देखील मिळणार आहे. जर तुमची 2.5 एकरपर्यंत जर जमीन असेल तर तुम्हाला 3 HP पर्यंतचा कृषी पंप दिला जाणार आहे आणि 2.5 एकरपासून 5 एकरपर्यंत जर तुमची जमीन असेल तर तुम्हाला 5 HP पर्यंतचे पंप दिला जाणार आहे आणि 5 एकरपेक्षा जर जास्त जमीन असेल तर तुम्हाला 7.5 HP पर्यंतचा पंप दिला जाणार आहे. तर याचा ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा याची A to Z माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओ भेटत राहतील.
चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करण्यासाठी mahadiscom.in/solarmtskpy/index या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित असा एक पेज येईल. पेजवरती आल्यानंतर तुम्हाला इथं योजनेची माहितीवरती आल्यानंतर तुम्ही योजनेची माहितीवरती टच केलं की तुम्हाला योजनेच्या जे काही माहिती आहे त्या माहितीचे एक पेज ओपन होईल. त्या पेजमध्ये तुम्हाला योजनेची ठळक वैशिष्ट्ये काय आहेत आणि लाभार्थी निवडीचे निकष काय आहेत हे तुम्हाला याच्यामध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्ही जाऊ शकता शासन परिपत्रक म्हणजे शासनाचे जे काही निर्णय आहे ते ते ह्याच्यामध्ये आहे. त्याच्यानंतर लाभार्थी सुविधा, लाभार्थी सुविधावरती तुम्ही टच केल्यानंतर अर्ज करा, इथं अर्ज करावरती क्लिक करायचं आहे. अर्ज करावरती क्लिक करून तुम्ही इथं अर्ज वरती क्लिक केल्यानंतर महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित मागेल त्याला सौर कृषी पंप योजना असे ही पेज येईल. त्याच्यानंतर ऑनलाईन अर्ज, योजनेसाठी ऑनलाईन अर्ज. त्याच्यानंतर एक महत्वाची सूचना येते तुम्हाला, त्याच्यावर गुगल टूल वापरून भाषांतर करू नका वगैरे असं या एक एक नोटीस येईल शेतकरी. त्याच्यानंतर इथं आपल्याला एक अर्ज करावरती क्लिक करायचं आणि त्याच्यानंतर ह्या गोष्टी आपल्याला खाली बघायला भेटतात. त्याच्यानंतर आपल्याला प्रलंबित कृषी पंप वीज जोडणी ग्राहक क्रमांक वगैरे लिहायचा आहे. त्याच्यानंतर कृषी पंप जोडणी ग्राहक क्रमांक टाकायचा आहे. नंतर प्रलंबित कृषी वीज जोडणी अर्जदाराचे नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर वीज जोडणी ग्राहक पत्ता टाकायचा आहे. जात प्रवर्ग म्हणजे तुम्ही सर्वसाधारण गटामध्ये येत असाल तर सर्वसाधारण किंवा SC ST मध्ये येत असाल तर SC ST मध्ये ती जात टाकायची. त्याच्यानंतर ईमेल ID, जो काही तुमचा ईमेल ID आहे तो ईमेल ID टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर भ्रमण ध्वनी क्रमांक म्हणजे आपला मोबाईल नंबर वगैरे याच्यामध्ये टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा जो विभाग आहे तो तुमचा विभाग टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुमच्या विभागाचं नाव टाकायचं आहे. नंतर मंडळ कार्यालयाचे नाव म्हणजे तुमचं तलाठी सर्कल मंडळ कार्यालय जे आहे त्याचं नाव टाकायचं आहे. नंतर कॉन्ट्रॅक्ट डिमांड, तुम्हाला किती लाईट लागणार आहे वगैरे, काय विद्युत तयार करावं लागणार ते सगळे इथं टाकायचं आहे. त्याच्यानंतर अर्जदाराची वैयक्तिक आणि जमिनीचा तपशील म्हणजे तुम्हाला तुमचं आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा जिल्हा निवडायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तालुका निवडायचा आहे तुमचा. त्याच्यानंतर तुमचं गाव निवडायचं आहे. गाव निवडल्यानंतर तुमचा जो काही गट क्रमांक आहे शेतीचा तो गट क्रमांक टाकायचा आहे. तुमचा जर त्याच्यामध्ये प्रकार असेल गट क्रमांक ब क जे काय असेल तर ते तो उपक्रमांक टाकायचा आहे. नंतर शेतीचा प्रकार म्हणजे तुमची जी जमीन कशी पडीक आहे किंवा कसं काय आहे तो तो टाकायचा आहे. त्याच्यानंतर जमिनी मालकाचे नाव म्हणजे ज्याच्या नावावरती सातबारा आहे त्या जमीन मालकाचं नाव इथे टाकायचं आहे. जमिनीचं क्षेत्रफळ इथे टाकून घ्यायचं आहे. तुमचे जे काही जमिनीचं क्षेत्रफळ असेल 1 एकर, 2 एकर, 5 एकर काय जे काय असेल ते इथे टाकून घ्यायचं आहे. अर्जदाराचे नाव टाकायचं आहे आणि अर्जदाराच्या वडिलांचे किंवा जर लेडीज असेल तर तिच्या पतीचं नाव टाकायचं आहे. जर तिचं आडनाव, अर्जदाराचे आडनाव टाकायचं आहे इथे. आणि त्याच्यानंतर म्हणजे लिंग टाकायचं, म्हणजे पुरुष असेल तर पुरुष असेल, महिला असेल तर महिला. आणि तिची जे इथं जात वर्गवारी जे काही तुमचे जात आहे ते इथं टाकून द्यायचे. परत एकदा ईमेल ID टाकायचा आहे आणि इथं तुमचा परत मोबाईल नंबर वगैरे टाकायचा आहे. त्याच्यानंतर अर्जदाराचा रहिवासी पत्ता म्हणजे अर्जदार ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणचा घर क्रमांक, त्याचा जो पत्ता आहे, त्याच्यावर लँडमार्क जो आहे तो तिथं लँडमार्क टाकायचा आहे. त्याच्यानंतर जिल्हा निवडून घ्यायचा आहे, परत एकदा तालुका निवडायचा आहे, त्याच्यानंतर मोबाईल नंबर आणि नंतर तुमचा जो STD code आहे म्हणजे तालुक्याचा जो काही कोड असेल किंवा तुमचा मोबाईल नंबरचा जो काही कोड असेल तो टाकून घ्यायचा आहे. परत तुम्ही भारतीय असेल तर +91 टाकायचा आहे. परत पॅन कार्ड क्रमांक टाकायचा आहे.
त्याच्यानंतर जलस्रोत आणि सिंचन माहिती, तुमच्यामध्ये म्हणजे विहीर आहे किंवा बोर आहे ते जे काही जे प्रकार आहे ते तिथं टाकून घ्यायचं आहे. नंतर पाण्याची गुणवत्ता म्हणजे तुमच्याकडे पाणी खारट आहे की कसा गोड पाणी आहे हे इथं टाकून द्यायचं आहे. मग तुमच्या विहिरीची खोली असेल किंवा बोरची खोली असेल ते इथे आपल्याला नमूद करायचं आहे. <clears throat> मग तुमच्यामध्ये तुमच्या क्षेत्रामध्ये जे काही उन्हाळ्यामध्ये जे पाण्याची खोली खाली वर होते ते इथं तुमच्या म्हणजे किती फुटापर्यंत तुम्हाला पाणी भेटतं आणि पावसाळ्यात तुम्हाला किती फुटापर्यंत पाणी भेटतं हे इथं टाकून घ्यायचं आहे. तुमच्या शेतात जर शेततळं वगैरे असेल किंवा विहीर असेल त्याचं जे इथं जे काय असेल तर तो प्रकार टाकून द्यायचा आहे. नंतर तुमच्या जमिनीचा तपशील टाकायचा आहे, म्हणजे जमिनीचा प्रकार, पिकाचा प्रकार तुमच्या टाकायचा आहे. तुम्ही जे काही बागायती क्षेत्र असेल वगैरे जे काही पिकं तुम्ही घेत असाल त्या पिकाची इथं माहिती तुम्हाला द्यायची आहे. त्याच्यानंतर विद्यमान तपशील म्हणजे सध्याचा जो काही तपशील वापरकर्ता पंप वापरत असेल तर त्या पंपाची जी काय पंप कोणत्या प्रकारचा आहे, त्याची जी HP कितीची आहे ते इथं सगळं टाकून द्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही जर इंजिन वापरत असाल त्याची ते डिझेलची आवश्यकता किती आहे वगैरे सगळं इथं टाकून द्यायचं आहे. नंतर आवश्यक पंप तपशील, जे काय आवश्यक पंपाचा जो काही तपशील आहे त्याच्या आवश्यक म्हणजे पंप जो काही प्रकार वगैरे HP मध्ये किती HP ची क्षमता वगैरे लागणार आहे ते तुम्ही इथं टाकून द्यायचं आहे. त्याच्यानंतर महत्वाचा मुद्दा आला की तुमच्या अकाउंटला सबसिडी जमा होण्यासाठी तर तुम्हाला बँक तपशील टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा इथे खाते नंबर टाकून घ्यायचा, खातेधारकाचं नाव टाकून घ्यायचं इथे पुढे. खातेधारकाचे नाव झाल्यानंतर तुम्हाला IFSC code वगैरे विचारतं, IFSC code टाकून द्या. तुम्हाला IFSC code search करायचं, तुमचा IFSC code येऊन जाईल. त्याच्यानंतर बँकेचे नाव टाकून द्यायचं आहे. नंतर जो काय MRC code असेल तो टाकून द्यायचा, शाखेचं नाव टाकायचं आहे, शाखेत गावाचं नाव टाकायचं आहे इथं. त्याच्यानंतर तुम्हाला जे घोषणापत्र येईल, सौर कृषी पंप स्थापनेसाठी जलस्रोताची खालील नमुना ए नमूद केलेल्या किंवा चुकीच्या पातळीच्या रेकॉर्डमुळे चालत नसेल तर महावितरण स्पॉटवर जबाबदार राहणार नाही. हे जे काय आपण माहिती भरायची ती खरी आहे की खोटी आहे हे याच्यामध्ये सगळं नमूद करून द्यायचं आहे. त्याच्यानंतर वरील माहिती समजली असून मला हे जे काय आहे इथं लिहिलेलं ते ते वाचून नीट वाचून त्याचा अर्ज भरायचा आहे. मी भरलेली माहिती खोटी असल्यास त्या माहिती बरोबर आहे हे सगळं इथं आपल्याला भरायचं आहे. त्याच्यानंतर कागदपत्रे अपलोड करायचे आहेत. महत्वाचा मुद्दा म्हणजे तुम्हाला इथं जमिनीचा सातबारा, त्या सातबाऱ्यामध्ये विहीर किंवा बोर जे काय आहे ती त्याची नोंद इथे तुम्हाला असलेला उतारा इथे तुम्हाला अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर तुमच्या आधार कार्डची प्रत तुम्हाला इथे अपलोड करायची आहे. नंतर रद्द केलेला चेक किंवा पासबुक फोटो इथे तुम्हाला अपलोड करायचा आहे. नंतर पासपोर्ट आकाराचा छायाचित्र म्हणजे तुमचा फोटो इथे तुम्हाला अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर इतर कागदपत्रे लागू असल्यास जे काही पाणी प्रभावित असल्यास ते काही म्हणजे जे हरकत प्रमाणपत्र वगैरे तुम्हाला इथे सगळं अपलोड करायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेचा अर्ज भरायचा आहे. त्याच्यानंतर जी काही माहिती आहे त्याच्यानंतर इथं पुढे येऊन भरून झाल्यानंतर तुम्हाला इथं अर्ज सादर करा असं म्हणताय. त्याच्यानंतर इथं तुम्ही अर्ज सादर करा करायचं. त्याच्यानंतर जे काही तुम्हाला पुढची माहिती बरोबर आहे वगैरे हे जे येईल ते पेज, त्याच्यानंतर तुम्ही ते अर्ज भरायचा आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेचा अर्ज सादर करायचा आहे. जर मित्रांनो असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया आणि पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.